हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील लिपिक व शिपाई पदाच्या परीक्षा झाल्या, आता त्या परीक्षांच्या ज्या उत्तरपत्रिका आहेत म्हणजे फर्स्ट अँसर की, त्या संदर्भात बॉम्बे हायकोर्ट म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे की उत्तरपत्रिका कधी मिळणार आहेत, त्याच्यावर ऑब्जेक्शन कधी घ्यायचं आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवकच्या तांत्रिक चाळीस प्रश्नांची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. नवीन सिलेबसनुसार सर्व टॉपिकचे पी डी एफ अपलोड केलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, वर इंग्लिशमध्ये नोटीस दिलेली आहे आणि खाली मराठीमध्ये नोटीस दिलेली आहे. तर काय म्हटलेलं आहे नोटीसमध्ये की जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस सूचना याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखक ग्रेड तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांसाठीची जाहिरात दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक पाच, सात, आठ आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लघुलेखक ग्रेड तीन वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई ऑब्लिक हमाल या पदांसाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दोन तीन दोन हजार चोवीस ते चार तीन दोन हजार चोवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. म्हणजे काय, तर दोन मार्च दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार चोवीस असं दोन, तीन आणि चार हे तीन दिवस जे आहेत ते तीन दिवस तुम्हाला ह्या अँसर की पाहता येणार आहेत. आता ऑब्जेक्शन कधी घ्यायचे ते पहा आणि ही कुठं पाहायची आहे तर जी तुम्ही फॉर्म ज्या वेबसाईटवर भरलेला आहे तिथंच हे पाहायचं आहे. Log in, I D, password सर्व टाकून त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळणार आहे. त्याची लिंक सुद्धा इथं दिलेली आहे. ही P D F Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथं मी दिलेली आहे. तिथं या लिंकवर टच करून तुम्ही उद्याच्याला तुमची अँसर की डाउनलोड करू शकता. आता इथे पहा, सदर उत्तर तालिकेतील प्रश्नांसंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस सकाळी आठ ते चार तीन दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटे या कालावधीत त्यांच्या लॉग इन मधून प्रश्नांसंबंधी हरकती त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. तर ते म्हणजे आन्सर की च्या हरकती सुद्धा याच पिरियडमध्ये तुम्हाला द्यायच्या आहेत. वरील विविध ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार केला जाईल. आणि इथं त्यांनी ती लिंक दिलेली आहे. लिंकवर टच केलं की तुम्हाला ते लॉग इन करता येईल, पण आज लॉग इन होणार नाही, उद्याच्याला म्हणजे दोन मार्चला तुमचं लॉग इन होईल. आणि हे एक मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आजचं प्रसिद्धी पत्रक आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच तसंच पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. आणि याच्यामध्ये पोलीस भरतीचे ॲक्च्युअलमध्ये झालेले पेपर दिलेले आहेत, प्लस सरावासाठी सुद्धा भरपूर प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.